जय मल्हार मित्रांनो, कसे आहेत तुम्ही? मी आशा करते की तुम्ही बरेच असाल. मित्रांनो, आज व्हिडिओ बनवायचं कारण म्हणजे मी एक पार्सल मागितलं होतं मीशोवरून. ती पार्सल काल आलेलं आहे बरं का. हो का, ते म्हणजे तुम्हाला दाखवायचं होतं, म्हणजे चांगलं मिळतं का नाही मीशोवरून, काही म्हणजे काही पण आपण ऑर्डर केलं तर चांगलं भेटतं का नाही काय, म्हणजे असं काही लोक म्हणतात चांगलं भेटत नाही मीशोवरून, काही पण घेतलं तर चांगलं भेटत नाही म्हणून. तर चला ह्याला ओपन करू, बघूया कसं आलं आहे आपल्याला मागितलेलं. मी साडी मागितलेला आहे बरं का, बघूया. साडी मागवलेला आहे मी, हो का. तरी पण छान आलंय, वरचं तर छान दिसत आहे. बघू पूर्ण ओपन करूया. हो का, असं साडी आलेला आहे बघा मीशोवरून. काही जण सांगतात की मीशोवरून साड्या घ्या, कोणतं पण सामान घ्या, चांगलं येत नाही. एक चांगलं येतं, एक वाईट येतं, पण मला तर चांगलंच आलं. बापरे हो, कसलं वास मारत आहे साडी. आता असं आलेलं आहे बघा आपलं साडी. मीशोवरून ऑर्डर केलेला आहे. कसं वाटलं तुम्हाला साडी नक्की सांगा बरं का कमेंटमध्ये. तरी पण मी तुम्हाला पूर्णपणे खोलून दाखवेन. हो का, हा आहे आपला पदर आणि लेस बघा किती छान आहे लेस. एक मिनिट, हे बघा लेस किती छान आहे, मस्त. ह्याचा लेस आवडला बरं का मला. खड्याचा आहे पूर्ण, पूर्ण खडा आहे लेस. हो का, जानूना खूप आवाज करते बरं का. असं आतमध्ये खडे आहेत बरं का मित्रांनो. हे बघा मस्त आहे साडीचं लुक, भारी आहे एकदम. मला तर छान वाटलं हा साडी. हो का, ब्लाऊज पण आलेला आहे बरं का. ब्लाऊज खाली पडलं. हाय ब्लाऊज. हो का? हो का, ह्याला पण लेस आहे बरं का. तुम्ही बघू शकता, ह्याला पण लेस आहे. आपण जसं पाहिजे तसं शिवून घेऊ शकतो. पण मला ना ब्लाऊज छोटं वाटत आहे, ब्लाऊज थोडं कमीच आहे असं वाटतंय. पण बघू, शिवायला टाकल्यावर कळत कमी आहे का जास्त, बरोबर आहे का नाही. तर साडी कसं वाटलं नक्की कमेंटमध्ये सांगा बरं का. आणि मीशोवरचं काही पण घेतलं तरी पण छान येते तर प्रोडक्ट, तर तुम्ही पण घेऊ शकता मीशोवर. म्हणजे तुम्ही मीशो ओपन केलं तर ते काही साडी आपोआप मिळतं बरं का. तर व्हिडिओ इथंच एंड करते. तर चला बाय. नवीन असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा मित्रांनो.